मित्रांनो, गोव्यात भेट देण्यासारख्या अनेक गोष्टी आहेत. त्यापैकीच गोव्यातील हिंदू मंदिर आणि मसाल्यांच्या बागा ह्या गोष्टी देखील पाहण्यासारख्या आहेत. गोव्यातील हवामान परिस्थिती ही मसाल्याच्या शेतीच्या वाढीस अनुकूल असल्यामुळे या ठिकाणी बरेच असे spice farm आहेत. त्यापैकी आपण आज गोव्यातील ponda तालुक्यातील कुर्ती या ठिकाणी असलेले sahakari spice farm बघणार आहोत. मित्रांनो, इथे आतमध्ये जाण्यासाठी पाचशे रुपये एंट्री फी आहे. त्यामध्ये दुपारचे जेवण आणि थर्टी एम एल फेनी समाविष्ट आहे. जी फेनी आहे ती तुम्हाला टूरच्या शेवटी दिली जाते. मित्रांनो, गाडी पार्किंगसाठी ही बाहेर भरपूर जागा आहे. विविध प्रकारच्या झाडांनी वेढलेल्या आणि दूरवर पसरलेल्या हिरव्यागार परिसरात झाडांच्या मधूनच छोट्या छोट्या पायवाटा आहेत. येणाऱ्या प्रत्येक पर्यटकावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत केले जात होते. Welcome ड्रिंकमध्ये इथे मसाल्यापासून बनवलेले एक हेल्दी पेय दिले जाते. बफे पद्धतीने जेवण वाढून घ्यायचे होते. जेवणामध्ये व्हेज नॉनव्हेज असे दोन्ही मेनू होते. व्हेज जेवणामध्ये पारंपरिक गोवन पदार्थ होते. जेवणाची टेस्ट खरंच अप्रतिम होती. प्रत्येक ग्रुपसोबत एक मार्गदर्शक असतो जो तुम्हाला संपूर्ण मसाल्याचे शेत दाखवतो आणि त्याबद्दल थोडक्यात माहिती देतो. अगदी सगळ्या प्रकारचे मसाले इथे आम्हाला बघायला मिळाले. या शेताचा वापर परदेशी तसेच स्थानिक पर्यटकांना विविध मसाल्याविषयी आणि त्यांच्या औषधी मूल्यांबद्दल ज्ञान देण्यासाठी केला जातो. पर्यटकांना सामान्य आहारात तसेच सामान्य रोगावर उपचार करण्यासाठी मसाल्यांच्या विविध वापराबद्दल ही माहिती दिली जाते. सुमारे एकशे तीस हेक्टर क्षेत्र व्यापलेला हा मसाल्यांचा खजिना म्हणजे गोव्याची एक वेगळी ओळख आहे. हिरवळीच्या परिसरात फिरताना वेलची, दालचिनी, काळी मिरी, जायफळ अशी सगळ्या प्रकारची मसाल्यांची झाडं बघायला मिळाली. इथे काजूचीही लागवड असल्यामुळे गोव्याचे प्रसिद्ध ड्रिंक काजूची फेणी कशी तयार केली जाते हे देखील तुम्ही अनुभवू शकता. सगळा थकवा दूर करण्यासाठी लव्हेंडर ऑइल आणि सिट्रोनेला ऑइलचे पाणी पाठीवर टाकले जाते. हे खरंच थंडगार आणि युनिक होतं. आतमध्येच मसाले, मसाल्यांचे पदार्थ, तेल हे देखील विकत घेऊ शकता. तुम्हाला थर्टी एम एल फेनी टेस्ट करायला दिली जाते. मित्रांनो, ही मसाल्याची बाग खरंच बघण्यासारखी आहे. तुम्हीही एकदा नक्की बघा. हा तर मित्रांनो, कसा वाटला सहकारी स्पाइस फार्मचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.